Welcome to our live chat. कसे आहात सर्वजण? घे. हो. ॲनाकोंडा मूवी बघते मी सध्या. ॲनाकोंडा पिक्चर लागलेला आहे. Anaconda's trail of blood. मला असे हॉलिवूडचे मूवी बघायला खूप आवडतात. तुम्हाला आवडतात का? नक्की कमेंट करून सांगा. जे जे आपल्या लाईव्हवर नवीन येत आहेत त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला. घोडा बाय करतो. इकडे सगळ्यांना हाय कर, ये हाय कर. जे जे आपल्या लाईव्हवर नवीन यायला लागले त्यांनी लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. असंच फिल्टर एकदम छान, असं फिल्टर छान दिसतंय का हो? असं पेन्सिलनं ड्रॉ केलेलं वाटतंय ना? मी क्लिअर दिसत नसेल ना पण? असं छान वाटतंय. आता मी असंच फिल्टर देते.
कोणतं फिल्टर छान वाटतंय सांगा. हे हाय असं का असं? बाय. हाय करायचं नसतंय आत्ता, हाय करायचं असतंय आत्ता. आपण लाईव्ह चालू केलं बाळा. बेबी इकडे ए लाडू इकडे शितांशू. आता no filter video.
क्या कोई मेरी बात सुन रहा है? प्लीज जवाब दो। कम ऑन, कोई मुझे सुन रहा है? कोई है प्लीज?
Come on, कोई मुझे सुन रहा है?
पैट्रिक कैसा है? बहुत बुरी हालत है। और तुम सुन रहे हो? प्लीज जवाब दो।
हाय, नमस्कार, जय शिवराय. जे जे आपल्या लाईव्हवर नवीन आहेत त्यांनी लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण ती झालं का नाही सर्वांचं? बरेच दिवस झाला आपण लाईव्ह व्हिडिओ चालू केलं. रोज दुपारी किंवा संध्याकाळी आपला लाईव्ह व्हिडिओ चालू होतं. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा पटकन. आपण छान छान गप्पा मारूयात लाईव्हवर. मला पण तुमच्यासोबत गप्पा मारायला खूप आवडतं. असं वाटतं मला की तुम्हाला पण माझ्यासोबत गप्पा मारायला आवडत असेल.
ले जाना होगा।
सगळ्यांना हाय, नमस्ते. जे जे लाईव्हवर नवीन जॉईन व्हायले त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या.
ठीक हो ना?
हॅलो सगळ्यांना, जय शिवराय. काय करताय? झालं का नाही जेवण सर्वांचं?
मैंने चाबी देखी है, मैं बस अभी आई।
तब्येत ती बरी आहे ना सर्वांची? काळजी घेत जावा, ऊन खूप पडतंय. काय काय घोडा इकडे इकडे सर्वांना बोल. अर्चना वाडकर, हॅलो हॅलो ताई, काय करताय?
मिस्टर यूजिन लाइन पर है।
बेबी, सगळ्यांना हाय बोल. हाय बोलायचं, हाय कसं करायचं? हाय हाय. तुझा घोडा दाखव की सगळ्यांना. घोडा दाखव तुझा, जा घोडा आण तुझा. बरं, सायकल आण, सायकल. हॅलो ताई, काय करताय तुम्ही?
वो सीरम मिला के नहीं? गुड। अपने आदमी से
सर्वांनी तब्येतीची काळजी घेत जावा. खूप ऊन पडतंय, पाणी भरपूर पित जावा. हॅलो, माझा आवाज ऐकू येत नाही का तुम्हाला?
ठीक है।
स्क्वाड आ गया है, चाबियां उसके पास है।
ओके।
आवाज येतोय का माझा?
पैट्रिक की हालत ठीक है।
राइट।
अपना सामान लो और निकलो यहाँ से।
बघा, आमचं बाळ सायकल घेऊन आलं.
हमें अभी निकलना होगा।
हाय कर बाळा.
नीचे रखो, नीचे रखो। तुम आखिर हो कौन?
हाय.
तुमने जिस सांप को देखा था उसके लिए मैं जिम्मेदार हूँ। समझे? मैं सच कह रही हूँ।
माझा आवाज येतोय का तुम्हाला सर्वांना?
हम तुम पर कैसे भरोसा करें?
करना होगा हमें।
अभी हमने जो जानवर देखा, क्या था वो? तुम क्या चाहते हो कि तुमने उसे बनाया है?
उद्धव ठोंबरे, हाय दादा, कसे आहेत तुम्ही?
और क्या डर नहीं सीरम हूँ।
कैसा सीरम?
वो कोई गवाह नहीं छोड़ना चाहते। वो हम सबको मार डालेंगे। हमें निकलना ही होगा।
वो हमें मार डालेंगे, हम तो भाग गए।
हो,
भाग कर कहाँ जाओगे?
ठीक आहे. आपले लाईव्ह असेच रोज दुपारी येतात.
तुम
ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा.
तुम मेरे क्लाइंट के लिए तुम बहुत ही अहम हो, इसलिए मैं तुमसे कुछ सवाल पूछना चाहता हूँ।
येतोय येतोय, ठीक आहे. बर, तुम्ही कुठून कुठून आहात लाईव्हला सध्या जॉईन?
मैं वकील ओके। मुझे एक सीरम की तलाश है जिसके बारे में तुम यकीनन जानती हो, है ना?
बुबू कुठं आहे? बुबू कुठं आहे?
नहीं नहीं, मेरे साथ ये खेलोगे।
सायकल आहे किती? सायकल आहे की? बुबू नाही, सायकल आहे. हा, अनबर बुबू, अनबर कुठं आहे तुझं? तुझं बुबू कुठं आहे अनबर? घोडा. माझं बाळ बघा, आता बोलायला शिकायला लागले, एक एक शब्द बोलायला. जेवलात का सर्वजण?
कुछ सुनाई नहीं दे रहा है मुझे।
उन्हाळा चालू झालाय, त्याच्यामुळे रोज दुपारी सर्वांनी लिंबू सरबत पित जावा, लिंबू पाणी पित जावा.
ओके, ये वो साइंटिस्ट है जिसने सांप को पकड़ा था।
त्याच्यामुळे डिहायड्रेशन होत नाही किंवा शरीरात पाणी कमी पडत नाही.
तो अब ये कहाँ है?
काळजी घेत जावा सगळ्यांनी.
मेरे सवाल का जवाब दो।
मैं नहीं जानती। मैं खुद उस साइंटिस्ट को ढूंढ रही हूँ।
हॅलो सगळ्यांना नमस्कार, जय शिवराय. जे जे आपल्या लाईव्हवर नवीन जॉईन व्हायले त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. survase official हे आपल्या चॅनलचं नाव आहे, आपल्या, फक्त माझं नाही, तुमचाही हा चॅनल आहे.
क्यों ढूंढ रही हो?
आणि ज्यांचं ज्यांचं नवीन यूट्यूब चॅनल आहे त्यांनी पण मला कमेंट करा, मी तुम्हाला
उसकी हालत को निकालने के लिए।
अच्छा हुआ तुम कामयाब नहीं हुई, है ना?
सपोर्ट करते, तुमचा चॅनल चेक करते.
उस सांप के होते हुए तुम वो सीरम नहीं ले सकते। अगर तुम वहां गई तो वो तुम्हें
चेक म्हणजे तुम्हाला सबस्क्राईब करते, कारण की तुमचे पण सबस्क्रायबर वाढतील आणि तुम्हाला सपोर्ट होईल माझ्याकडून.
अगर ऐसी बात है तो वो सीरम तुम ला कर दोगी।
अच्छा, और वो मैं
हॅलो सगळ्यांना नमस्कार, जय शिवराय. काय करताय तुम्ही सर्वजण? झालं का नाही जेवण?
आपल्या चॅनलवर मस्तपैकी कॉमेडी व्हिडिओ येतात, नवरा बायकोचे कॉमेडी व्हिडिओ येतात आणि माझेही सेपरेट व्हिडिओ असतात आणि माझ्या बाळाचे शितांशूचेही व्हिडिओ असतात. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि जे जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी कमेंट करा, जुने असतील तरी पण करा. हा ना रे बा, कुठं आहे घोडा? कुठं आहे घोडा? कुठं आहे? तिथं आहे, तिथं ठेवला तू. हाय कर सगळ्यांना. डन. हाय. तिथं बसवायचं? कुणाला बसवायचं? दादाला बसवायचं? सांग दादाला, हाक मारून बोलव. ये म्हणा. ओरे बा, ये म्हणा, माझ्या सायकलीवर बसायला या म्हणा. म्हण, माझ्या सायकलीवर बसायला या सर्वजण. या म्हणा, माझ्या गाडीवर बसायला या. या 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 म्हण. आमच्या शीतांशूला बघा, उन्हाळ्यात सुद्धा सर्दी झाली. लहान लेकरांना जेवढं जपेल तेवढं कमीच आहे. मग काय म्हणताय अजून, कसेच सर्वजण? अर्चना ताई, तुम्ही कसे आहात?
पर मुश्किल दाग ये निकालना इजी है। Surf Excel easy wash, इसकी 10 हाथों की शक्ति ऐसी, मुश्किल दाग निकालना बन जाए easy. Surf Excel easy wash. ये खराश ऐसे ठीक होती है और ये खराश कॉक्सिल से फटाफट।
ए बबड्या, ए बबड्या, बघा माझा बबड्या तिथं बसतो. काय ग? ओ काका, दादा या म्हणा. या आमच्या बाळाच्या गाडीवर बसायला या सर्वजण. आमच्या बाळाच्या गाडीवर बसायला सर्वजण या. जे जे आपल्या चॅनलवर नवीन येतात त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आपल्या दररोज दुपारी लाईव्ह व्हिडिओ असतो.
एकच चप्पल घालून घेतलाय बघा स्वतः. आमचं बाळ कसं वाटलं तुम्हाला? माझा लाडू कसा वाटला तुम्हाला? ए लाडू, बो बो बो.
उम्मीद है ज्यादा सामान नहीं लिया है। खाली तेजी से काम कर रहा हूँ।
जे जे नवीन जॉईन झाले त्यांच्यासाठी जय शिवराय.
अपना ख्याल रखना एलेक्स। क्या लगता है है? शायद हाँ, या फिर नहीं।
आ
मैं हूँ हैदर।
नितीन पांडोळे, हाय कर बाळा सर्वांना. हाय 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 म्हणायचं.
मेरे एक सवाल का जवाब देना। उसकी सर्च का मकसद क्या है?
हाय कर म्हणलं की बाय करतय बघा बाळ माझं.
तुम वाकई जाना चाहते हो?
हाँ, मैं जाना चाहता हूँ।
हाय. जेवण झालं सर्वांचं?
मैं जाऊंगी और ज़िंदगी भर फिर याद रखेगा।
जेवण झालं सर्वांचं? तू म्हण, तू म्हण.
किसी ने इस ऑर्किड को जेनेटिकली और बेहतर बनाया, जो इस सीरम का केमिकल बेस है।
ना म्हण ना.
किसी भी सांप के शरीर में अगर ये सीरम गया तो वो अपने सांप को 100 गुना बड़ा हो सकता है।
काय झालं? काय काय लागलं? बर बस.
और तुम उसका पीछा कर रही थी?
उन ऑर्किड्स और सारे लेपर्ड्स को तबाह करना ही मेरी जिंदगी का मकसद है।
रुपेश गायकवाड, ताई व्हिडिओ क्लिअर दिसत नाही.
मैं कई सालों से इन ऑर्किड्स का पता लगाने की कोशिश करती रही।
हो बा,
और वो यहाँ थी।
एक मिनिट, मी कॅमेरा पुसून घेते.
मैंने इन पहाड़ियों में कई लोगों के और कई जानवरों के गायब होने के किस्से सुने हैं और वो सुनकर मुझे लगा कि कुछ गड़बड़ जरूर है।
हो, काढायचं. आता दिसतोय का व्हिडिओ क्लिअर?
तो तुम खुद नहीं?
मुझ पर किसी ने यकीन नहीं किया। मेरे साथ दो पुलिस वाले भी थे, लेकिन वो मर चुके हैं। सॉरी।
हाँ।
व्हिडिओ क्लिअर दिसतोय का आता? काय रे बा, बसू नाही ताई. फिल्टर यूज केला, आता दिसतंय का? तुम्ही बंद करून परत चालू करा. नाही, ते मोबाईल कसं माझं खूप जुनं आहे ना, त्याच्यामुळे कॅमेरा क्वालिटी जरा कमी झाले. लवकरच घेऊ तुमच्या आशीर्वादाने नवीन मोबाईल.
जे जे नवीन जॉईन व्हायला त्यांना सर्वांना जय शिवराय.
मुझे लगता है इसने सीरम खजाने छुपाया है जो इतर में एक दिन की दूरी पर है।
First like done. Thank you Rupesh दादा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल आणि व्हिडिओला लाईक केल्याबद्दल. असाच तुमचा सर्वांचा सपोर्ट राहू द्या. असा सपोर्ट राहिला तर आपण लवकरच लाईव्ह व्हिडिओसाठी नवीन मोबाईल घेऊयात. हो बा. Subscribe done. Thank you, thank you. तुमचे मनापासून आभार. तुमचं गाव कोणतं? माझं गाव हिरज, तालुका उत्तर सोलापूर. तुम्ही कुठून आहात? मी हिरज गावातून आहे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. तुम्ही? तुम्ही कुठून बोलता? मी हिरज गावातून बोलते, हिरज. आपल्या लाईव्हवर आता जे कोणी आहेत त्यांनी कुठून कुठून तुम्ही जॉईन झालात लाईव्हला, तुमच्या गावाचं ते नाव कमेंट करा. आणि जे जे नवीन आले त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्या केल्या मला मेसेज करा. ज्यांचे ज्यांचे नवीन चॅनेल आहेत त्यांनी पण, वर आहे बाळा, ज्यांचे ज्यांचे नवीन चॅनेल आहेत त्यांनी पण कमेंट करा. मी पण तुमच्या चॅनेलला चेक करते, तुमच्या चॅनेलला सबस्क्राईब करते. तुम्ही पण मला सपोर्ट करा, मी पण तुम्हाला सपोर्ट करते. हो हो, साप आहे. साप बघतो तू. Snake, anaconda, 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 anaconda. हाय कर सर्वांना. हा घोडा. तुम्ही कुठून कुठून आहात सर्वजण?
माझा आवाज येतोय ना सर्वांना? माझा आवाज येतोय का? काय रे? असं कसं बरं व्हिडिओ क्लिअर दिसत नाही? दिसतंय का व्हिडिओ क्लिअर माझा? एक मिनिट, आपण लाईव्ह बंद करून अजून एकदा लाईव्ह चालू करते मी. हो बा. हो दादा, तसंच करते मी आता लाईव्ह बंद करते आणि अजून एकदा लाईव्ह चालू करते. सर्वांनी जॉईन व्हा.